जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, काल 14 फेब्रुवारी झालं, आपला व्हिडिओ पण पडला मित्रांनो. आणि कालच एक चित्रपट प्रदर्शित झाला आहे आपल्या बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीमधला छावा पिक्चर आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये विकी कौशल आणि रश्मिका मंदाना यांनी भरपूर चांगल्या प्रकारे किरदार निभावला आहे त्यांचा. आणि छावा पिक्चर मित्रांनो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र, स्वराज्याचे धाकले धनी, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनपटावरती आहे. आणि खरंच मित्रांनो, चित्रपट पाहण्याजोगा आहे. मी ट्रेलर पाहिला काल, यूट्यूबवरती रिव्ह्यू पाहिले लोकांचे. अक्षरशः लोक सांगतात की कमीत कमी 1.5 तास डोळ्याचं पाणी थांबत नाही, एवढा संघर्ष, एवढा त्याग आणि स्वराज्याप्रती जे समर्पण आहे, जे धर्माप्रती जे आपण जे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणतो, ते जे धर्मासाठी त्यांनी जे बलिदान दिलं आहे ते कुणालाही म्हणजे कुणालाही जमणार नाही अशा पद्धतीचं ते बलिदान आहे. आणि मित्राप्रती समर्पण, आयुष्यामध्ये संघर्ष जर खरंच आपल्याला पाहायचा असेल तर चित्रपटगृहामध्ये जाऊन तिकीट काढा, पूर्ण फॅमिलीला घेऊन जा सोबत, मुलं, आपले आईवडील, आपण स्वतः, आपली पत्नी, सर्वजण जा आणि हा पिक्चर नक्की पहा, हा मूवी नक्की पहा. हा पिक्चर नाही मित्रांनो, ही आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक माणसाची आस्था आहे, प्रत्येक माणसाच्या भावना आहे त्या पिक्चरबरोबर जोडलेल्या. आणि ज्यांनी पण हा मूवी तयार केला आहे त्या दिग्दर्शकांना खरंच सलाम केला पाहिजे. एवढ्या चांगल्या पद्धतीने लोकांसमोर आणला आहे आणि लोकांना म्हणजे पूर्ण भारतामध्ये, विदेशामध्ये जे आपल्या छत्रपती महाराजांना जे बदनाम केलं होतं लोकांनी, त्याच्या पाठीमागं जो खरा चेहरा आहे महाराजांचा, आपल्या छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा हा खरा चेहरा दाखवण्याचा प्रयत्न या दिग्दर्शकांनी केला आहे. आणि त्याच्यामध्ये नायकचं काम म्हणा किंवा जे विकी कौशलने जे छत्रपती संभाजी महाराजांचा जो किरदार निभावला आहे, खरंच वाखाणण्याजोगा आहे.
आणि त्यानंतर रश्मिका मंदाना आहे, ही महाराणी येसुबाई यांच्या किरदारमध्ये आहे. आणि खरंच लोकांचे रिव्ह्यू पाहिले, अक्षरशः त्या लोकांच्या डोळ्यामध्ये पिक्चर पाहून बाहेर आले तरी डोळ्यातलं पाणी त्यांच्या कमी झालेलं नव्हतं. याच्यावरूनच आपण पाहू शकतो पिक्चर कशा पद्धतीने बनवला गेला आहे. आणि बाकी कोणी पाहू ना पाहू, पण आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेने, घरातील प्रत्येक मुलाला, प्रत्येक माणसाला, ह्या घरातल्या कर्त्या माणसाची जबाबदारी आहे हा पिक्चर थिएटरमध्ये जाऊन पाहणे. याच्या पाठीमागे एकच कारण आहे, जो आपल्या महाराजांचा जो आयुष्यातील संघर्ष आहे, स्वराज्यासाठी जे समर्पण, त्याच्यानंतर स्वराज्यासाठी धर्मासाठी जे त्यांनी बलिदान दिले, ते बलिदान आणि त्या बलिदानाची जाणीव ही प्रत्येक महाराष्ट्रात राहणाऱ्या नागरिकाची आणि भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाची आहे. त्यासाठी मित्रांनो, जाऊन हा पिक्चर थिएटरमध्ये नक्की पहा. त्यामुळं काय होईल, जर आपल्या महाराजांवरती पिक्चर येत असेल आणि पूर्ण भारतभर जर आपल्या महाराजांचं नाव जर कानाकोपऱ्यात जात असेल तर नक्कीच आपण जाऊन ते पिक्चर पाहायला पाहिजे. त्या दिग्दर्शकाला अभिमान वाटला पाहिजे की बाबा मी जे महाराजांबद्दल बनवलं हे लोकांची एक आस्था, एक भावना त्याच्या पाठीमागं जोडलेली आहे. आणि त्या भावनेच्या याच्यावरती अजून बरेच असे पिक्चर म्हणा किंवा मूवी महाराजांचे जे न दाखवलेले जे किंवा जे न लिहिलेले पुस्तकामध्ये आहे ते खरं दाखवण्याचा प्रयत्न हे करतील. आणि जे काही आहे मित्रांनो, महाराजांचा संघर्ष, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा संघर्ष हा सर्व लोकांना पाहता येईल. तर त्यासाठी मित्रांनो, जाऊन नक्की पिक्चर पहा. काल एवढा सुपर आणि डुपर हिट राहिला पिक्चर. काल जवळजवळ 20 करोड रुपये पहिल्या दिवशीचं कलेक्शन राहिले या मूवीचं. आणि खरंच खूप म्हणजे असं जवळजवळ 5 वर्षापासून बॉलिवूडमधला एकही पिक्चरनी, एकाही मूवीनी एवढं टार्गेट कंप्लीट केलेलं नाही आहे. पहिल्या दिवशीचं कलेक्शन लास्ट 16-17 लाखा 17 करोड रुपयाचं होतं. पण कालचा जो आपला छावा मुवी आला आणि थिएटरवर जो धुमाकूळ घातला आहे, तर पहिल्या दिवशीचं कलेक्शन 20 करोड रुपये मित्रांनो. तर खूपच असा सुपर डुपर हिट राहिला आहे आणि अजून त्याला हिट करण्याचं आपलं काम आहे. जर कोणी पाहिला नसेल, नक्की थिएटरला जा आणि थिएटरला जाऊन हा मूवी पहा. पाहण्याचं मी सारखं सारखं यासाठी सांगतो आहे की जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापनेचं जे संकल्प केला आणि तो पूर्णत्वास नेला, ते स्वराज्य टिकवून वाढवण्यासाठी जो छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी जो प्रयत्न केला, आतोनात आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत त्यांनी स्वराज्यासाठीच जगले आणि स्वराज्यासाठीच स्वतःचं बलिदान दिलं. तर मित्रांनो, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आपल्या हिंदूंसाठी म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेसाठी. आपण जाती भेद विसरून कारण आपल्या महाराजांची शिकवणच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माचे लोक सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलं होतं आणि त्यांचंच पायावरती पाय ठेवून आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनीसुद्धा प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याचं रक्षण केलं आणि काही लोकांनी महाराजांचा घात केला आणि त्यामुळं ते कैदेमध्ये अडकले आणि कैदेमध्ये अडकल्यानंतर त्यांचा जो संघर्ष होता किंवा त्यांचं जे धाडस होतं, त्यांच्या धाडसाला खरंच सलाम आहे. आणि ज्या पद्धतीने क्रूरतेने त्यांच्यावरती जे शेवटचे 45 दिवस जो अन्याय झाला तो हा चित्रपटातून दाखवण्यात आलेला आहे. आणि खरंच मूव्ही म्हणा किंवा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती हा चित्रपट बनला आहे. तर नक्की प्रत्येकाने, प्रत्येकाला हात जोडून माझी विनंती आहे, प्रत्येकाने जाऊन एकदा पहा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.